नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण महाराष्ट्रात रिक्षा व्यवसाय सुरू करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही स्वतःसाठी रिक्षा घ्यायची विचार करत असाल किंवा व्यवसाय सुरू करायचा विचार करत असाल असे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, सगळ्यात पहिली स्टेप जी असते तर ती म्हणजे तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन काढावं लागतं. रिक्षा चालवण्यासाठी सगळ्यात पहिलं तुमच्याकडे LMVTR किंवा 3 wheeler auto rickshaw driving licence असणे आवश्यक असते. हे लायसन्स मिळवण्यासाठी आधी तुम्हाला लर्निंग लायसन म्हणजेच शिकाऊ परवाना घ्यावा लागतो. त्यानंतर तुम्हाला 1 महिन्याच्या नंतर ड्रायव्हिंग टेस्ट द्यावी लागेल. त्यानंतर तुमचा परवाना जो आहे म्हणजेच तुमचं जे लायसन आहे ते कायमस्वरूपी होतं. त्यानंतर तुम्हाला हे लायसन घेण्यासाठी तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपली येते दुसरी स्टेप, त्यामध्ये तुम्हाला रिक्षाचं परमिट असायला गरजेचं असतं. आता रिक्षाचं परमिट घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात हे देखील आपण पाहूया. रिक्षा चालवण्यासाठी RTOकडून परमिट आवश्यक असते. शहरानुसार परमिटची संख्या मर्यादित असते. परमिटसाठी अर्ज करताना लागणारी कागदपत्रे पुढीलप्रमाणे आहेत. सगळ्यात पहिलं तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्ड लागेल. तसेच तुम्हाला राहण्याचा पुरावा म्हणजेच रहिवासी दाखला, वीज बिल, रेशनिंग कार्ड इत्यादीपैकी एक तुम्हाला रहिवासी पुरावा द्यावा लागेल. हा रहिवासी पुरावा तुम्हाला 15 वर्ष जुना द्यावा लागणार आहे. त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. पासपोर्ट साईज आकाराचा फोटो असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपली येथे पुढची स्टेप म्हणजे स्टेप नंबर 3. आता तुम्हाला इथे वाहनाची नोंदणी म्हणजेच RCसाठी काय काय प्रोसेस राहणार आहे किंवा काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते देखील आपण पाहूया. नवी रिक्षा घेताना RTOमध्ये वाहन नोंदणी म्हणजेच RC केली जाते. यात इंजिन नंबर, चॅसी नंबर नोंदवले जाते आणि वाहनाला नंबर प्लेट दिली जाते. या प्रक्रियेसाठी लागणारे कागदपत्रे पुढीलप्रमाणे आहेत. तर वाहनाची खरेदी पावती म्हणजेच तुमचे वाहनाची जी इनव्हॉइस आहे ती लागणार आहे. त्यानंतर फॉर्म नंबर 20 रजिस्ट्रेशन फॉर्म ते लागेल. वाहनाचा विमा म्हणजेच तुमचं इन्शुरन्स लागेल त्या गाडीचा. त्यानंतर रोड टॅक्स भरल्याचा पुरावा, जे तुम्ही जे रोड टॅक्स भरणार आहे त्याचा देखील तिथून तुम्हाला स्लिप द्यावी लागणार आहे. त्यानंतर स्टेप 4 येते आपली. यामध्ये तुम्हाला वाहन विमा म्हणजेच इन्शुरन्स हे सुद्धा लागतं. तर थर्ड इन्शुरन्समध्ये तुम्ही थर्ड पार्टी इन्शुरन्स किमान 1 वर्षासाठी अनिवार्य आहे.
आणि जास्तीत जास्त तुम्ही तुमच्यानुसार तुम्ही तो वाढवून घेऊ शकता. अपघात, नुकसान आणि थर्ड पार्टी क्लेमपासून संरक्षण मिळते जर तुमच्याकडे वाहन विमा असेल तर. त्यानंतर स्टेप 5 येते आपली. तर यामध्ये तुम्हाला फिटनेस सर्टिफिकेट हे लागतं. तर कमर्शियल वाहन असल्यामुळे प्रत्येक वर्षी फिटनेस टेस्ट करून फिटनेस सर्टिफिकेट नूतनीकरण करावे लागते. हे RTOकडून केले जाते. त्यानंतर पुढची स्टेप आहे 6वी स्टेप, म्हणजेच तुम्हाला आता याच्यासाठी रिक्षा घेण्यासाठी पोलीस व्हेरिफिकेशन देखील लागणार आहे. काही शहरात ड्रायव्हरचे पोलीस व्हेरिफिकेशन आवश्यक असते. यासाठी तुम्हाला एक अर्ज करावा लागतो, फोटो लागतो, आधार कार्ड लागतं आणि तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स, हे सर्व देऊन तुम्ही व्हेरिफिकेशन केले जाते. त्यानंतर स्टेप 7वी येते आपली. यामध्ये इतर महत्त्वाची कागदपत्रे, तर इतर महत्त्वाची कोणती कागदपत्रे लागतात ते देखील आपण पाहूया. पॅन कार्ड लागणार आहे इन्कम टॅक्ससाठी. त्यानंतर तुमचं बँकेचं खातं लागणार आहे. जर तुम्ही फायनान्सवर रिक्षा घेणार असाल तर तुम्हाला लोन ॲग्रीमेंट पेपर्स हे देखील लागणार आहे. PUC लागणार आहे, पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट हे दर 6 महिन्यांनी नूतनीकरण करावे लागते. आता तर मित्रांनो, ह्या सगळ्या कागदपत्रानंतर तुम्ही महाराष्ट्रात कायदेशीररित्या रिक्षा व्यवसाय सुरू करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.